हिंदवी स्वराज्याचे उगमस्थान, स्वराज्याचे शपथस्थळ दुर्गराज किल्ले रायरेश्वर येथील नाझरे आंबेवडे खोऱ्यातील रायरेश्वर दिंडी ही एक ऐतिहासिक अशी दिंडी आहे. या दिंडीची सुरुवात गोरगरिबांचे कैवारी भोर वेल्ह्याचे माजी आमदार स्वर्गीय संपतरावजी जेधे आण्णा यांनी ह्या भागातील गोरगरीब जनतेसाठी स्वखर्चातून केली. याच ऐतिहासिक दिंडीमध्ये कोणत्याही प्रकारचे वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी नसताना आमचे मोठे बंधू कै ज्ञानेश्वर माऊली महाराज, आमचे बापू यांनी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या विचाराने प्रेरित होऊन रायरेश्वर ते पंढरपूर अनवाणी पायाने मागील वीस वर्ष सहभाग घेतला. आमच्या बापूंच्या विचाराचा थोडाफार प्रभाव आमच्यावर पडला. बापूंच्या विचाराने आणि आमच्या पु पुढील पिढीमध्ये वारकरी संप्रदायाची गोडी निर्माण व्हावी म्हणून आमचे छोटे बंधू श्री मंगेश खोपडे यांच्या पुढाकाराने आणि आमच्या वाड्यातील सर्वांच्या सहकार्याने मागील आठ ते नऊ वर्षापासून रायरेश्वर दिंडीसाठी आमचे छोटे बंधू मंगेश खोपडे यांच्या वठार कॉलनी येथे राहत्या घरी अल्पोहाराचे आयोजन केले जाते. बापूंच्या प्रेरणेनेच आणि साक्षीनेच या सेवेची सुरुवात झाली आहे. परंतु दुर्दैवाने कोरोना काळात आमचे माऊली बापू यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि काळाने आमचे बापू आमच्यापासून हिरावून नेले. आज ह्या दिंडीमध्ये बापू तुमची उणीव आम्हाला जाणवत आहे. आज आम्हाला आमच्या ह्या रायरेश्वर दिंडीमुळे आमचे बंधू कै ज्ञानेश्वर माऊली बापू यांचे कार्य आणि आठवणी जागृत ठेवण्याचे सौभाग्य मिळत आहे. तसेच या दिंडीतील प्रत्येक वारे वारकऱ्यात आम्हाला आमचे माऊली बापू दिसतात. या रायरेश्वर दिंडीने ही सेवा करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही ह्या दिंडी प्रमुखाचे, ह्या दिंडीतील प्रत्येक वार वारकऱ्याचे आणि आलेल्या प्रत्येक भाविकाचे ऋणी आहोत. तसेच बापू तुमचा हा वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा आम्ही असाच ह्यापुढे अखंड चालू ठेवू, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलला देताना ॲडव्होकेट राजेंद्र खोपडे यांनी आपली भावना व्यक्त केली.